हा
आया कुत्रा नाही, इकडं इकडं कुत्रा नाही.
कुत्र नाही.
पाणी बघती काय दोन गोळ पडलं बाळा, पाणी बिनी धावती का
तुला पाणी बिणी पाजवायचं दाना ठेव म्हणलं का गाज भर तिला जरा.
तिला दाना ठेव की आबा,
मग
आपल्यातलाच घासातला घास ठेवायचा थोडा.
आपल्याच घासातला घास ठेवायचा. जनावर आहे ते सुद्धा मग सकाळ खाते वाळलेल्या गाडी.
पाणी पण ठेव तिला.
झाला आता पटका कोंडून. आता थोड्या टायमाने आमचा टाईम होईल मेहंदी हलवायचा, चारणी करायचा. आबाचं काम झालं, माझं काम राहिलं तसं. हम्म
पटका गुंडायला लागतो का दिवसाची सुरुवात कराय?
पटका कोंडावंच लागतो तेव्हा दुसरे काम.
तेव्हा दुसरी कामं.
देवाची भक्ती झाली, पूजा झाली, करायची अजून. हे बस ह्यांना बसायला टाकलं ते, ही बसल्या ते कारभारी बसल्या ती. हे काय इथं कारभारी इथं हे आम्ही उठलो की निघलं कारभारी. मग असं चालू आहे ती. झाला तर मार्गालाच लागलो आम्ही आता दिवसभर. काय आम्ही आता दिवसभर मार्गालाच लागलो.
कोंबडी तांदूळ खाती.
शे कोंबडे खाऊ नको तांदूळ, तू खाल्ले आम्ही काय खाणार? हा खाऊ नाही म्हणती मालकीन तिकडे गेली तर मी खाऊन किती पाहिजे. तिचं पोटासाठी चाललंय या, काय करायचं. ज्या ज्या त्याच्या पोटाला ज्या ज्या त्याचा मार्ग दिलेला आहे देवाने. चालू आहे सारं.
पाच ना त्यांचं पाणी आणले नाना, पाच ना त्यांचं पाणी.
आता हे देवा बिव धुयाचे ते महाबळेश्वर तिथून पाणी आणलं या पाच नद्याचं, कृष्णा, कोयना, सावित्री, गायत्री यांना. तर त्यांना देवांना आंघोळ घालतो त्या पाण्याची, बरं का. त्यांना आंघोळ घालतो त्या पाण्याची देवांना. कसं आहे, गेलं तर त्यांनी गाडावलं, त्यामुळे आपला पोरगा तिकडे गेला होता. देवांचं दर्शन केलं, सर्व केलं. इथल्या देवांना पण आता ते पाण्याची आंघोळ घालतो.
कारण घडवलं तरच ते घडल. आम्ही म्हणजे आता कसं झालं, आम्हाला नाही का ते बकऱ्या मागं राहिलो, कुठं फिरलो नाही काय नाही. फिरायचा आम्हाला विषयच नाही आला. बकरी कृष्णा कोयना
नाव ऐकलंय का पहिलं कृष्णा कोयना?
हा ऐकून होता.
देवाला पाणी किसना कोय ना.
बापू बिरू त्याच खोऱ्यात वाढलं ना.
बाप्पा बिरूंचं गाव त्याच खोऱ्यामध्ये होतं, कृष्णा कोयनेच्या खोऱ्यात.
हा
कोणतं गाव होतं बाप्पा बिरूंचं?
बापू बिरूचं गाव हे बरोबर,
बोरगाव ते इस्लामपूर.
बोरगाव ते इस्लामपूर
पिक्चरमध्ये ऐकलं असेल ना?
ऐकलंय ना.
बोरगावचा ढाण्या,
वाघ,
बोरगावचा ढाण्या वाघ,
बोरगावचा डाहण्या वाघ
सांगली जिल्हा वाळवा.
तालुका. गेलो निघून बिचार, त्यांनी राजा हाकलं शिकार. पण त्यांचा व्यवसाय पण बापू बिरूचा हेच होता.
ते कोण दुवा की ते पाणी घ्या बाटलीतलं तिकडं वरती गोमतार.
कुठे
हे पाच नद्यांचं उगम स्थान जिथे आहे महाबळेश्वरला.
पाच ना त्याचं पाणी
हम्म. पंचगंगा मंदिरात त्या पाच नद्यांचा जो उगम पावलाय त्या गोमुखातून हे पाणी आणलेलं आहे.
ते आता देवाला वापरते.
हम्म. बरीच लोक जाऊन आणतात, म्हणजे गेल्यावरती देव धुण्यासाठी किंवा देवाला घरच्या देवांना वाहण्यासाठी. मग त्या महाबळेश्वर पासून <clears throat> पाच नद्या वेगवेगळ्या ठिकाणी जातात, वेगवेगळ्या जिल्ह्यातून वेगवेगळ्या राज्यातून वाहतात मग.
मग तिथून पुढं पांगल्या गेले ते म्हणाय.
हम्म.
हे मोठं देवांनी पण घडावलं, ज्ञानामुळं घडलं बरं का, ज्ञानामुळं घडलं.
आज रविवार, खंडोबाचा वार का?
आज रविवार खंडोबाचा वार आहे, कारण लय गर्दी.
जेजुरीला आज गर्दी जास्त असते.
जेजुरीचा वारच खंडोबाचा आहे ना.
पहिली
जागरण गोंधळ पण लय असतं.
जुने लोक खंडोबाची असे खोंड घ्यायची न वारी मागायची, घरोघर पाच घर.
पाच घर मागायची पहिली, आता कोण मागेना तर बाबा.
नवीन झाली
मी पण पहिली वारी मागितली.
खोंड घ्यायची न मना खणाची वारी करायची.
बघा देवीच्या चपला द्या नागोबाईच्या, ही गोपान त्यांचीच. त्या अशी सेवा करावीच लागते आम्हाला. मग आम्ही रानात राहतोय, पण आमच्या पाठीसंग हे चांदीचं मुखावडं येतं. एक वडजाय मग देवी आमची घरची आणि ही पाहुणी नागा, ही पाहुणी. आणि ते लिकींच्या मागं ना ही ती खेळा होता पडला आता परत ना. हे काशीचं भांड,
हम्म.
हे पण काशीचंच आहे.
या काय द्यायचं
या गाय त्याचं आहे नाही का.
नाही, दोन्ही काशीची आहेत.
त्यांची पण सेवा चालू आहे. त्या कडे पटराच्या कड्या हे नंगर तोडला ना संध्या त्याचा यो कोट त्या कड्या
सदानंदाचा यो.
यो कोट घ्या. ह्यो कृष्ण आहे का?
हम्म.
काय टॅपमध्ये बसला कृष्ण? <laughs> कृष्ण काय टॅपमध्ये बसला?
हम्म.
लय दिवस नव्हता रे. खंडोबा तिथं आणला त्याला.
भाकरी बिकरी करायच्या का?
ते लग्नात देव बनवावं लागतात आमच्या हात.
हम्म.
भाकरीचं पीठ गिरणी.
जो मोठा देवारा होता तो आमच्या मोठ्या भावाला गेला. तर हे पाच नद्याचं महाबळेश्वरचं पाणी आणलं या, पण तशा सात नद्या इथं. आता ह्या पाचच नद्याचं पाणी आणलंय, पण तिथं आहे तर नद्या सात. पण एकीला बारा वर्षांनी पाणी नदीला येतं या, आणि एका नदीला साठ वर्षांनी पाणी येते. फक्त एवढं की तिथं जाणारा भाग्यवंत माणूस पाहिजे आणि ते पाणी घेऊन येणारा पण पाहिजे.
तर त्या गोष्टी लाभणार म्हणायचं. त्या आई वडिलाची पुण्य पाहिजे त्याला, तेव्हा तिथपर्यंत पोचलं म्हणायचं. आता साठ वर्षाचं पाणी कवा साठ वर्षांचे भेटणार, बारा वर्षाचं कवा भेटणार. आता हे पाचच ना त्याचं भेटते आणि पाच बारा आहे म्हणे, म्हणजे चालूच आहेत ना.
एखाद्या माणसाला आयुष्य पण साठ वर्षाचं लाभत नाही.
आठ खरंच लाभ होत नाही. आयुष्य तरी कुठं साठ वर्ष लाभतंय. जन्माला येतोय काही एखादा वीस वर्षात फन मरतोय, एखादा साठ वर्ष साठ वर्षा पुढं फन जातोय. म्हणजे ते काय कर्माच्या गोष्टी.
त्या दोन नद्यात एक सरस्वती आणि एक भागीरथी.
दोन नद्या, सरस्वती
त्या दोन नद्या सरस्वती आणि भागीरथी, सहावी आणि सातवी.
सहावी आणि सातवी.
बारा वर्षांनी एकीला पाणी येतं आणि एकीला येतं साठ वर्षांनी. म्हणजे यंदा या साठ वर्ष एकदा पाणी बघितल्यावर तिथं पुढच्या साठ वर्षानंतर ते दुसरा माणूस परत पाणी बघेल का नाही ते सांगता येत नाही.
नाही ना सांगता येत का,
ते पाचच नदीचं भेटलंय, दोन नदीचं नाही ना अजून भेटलं आपल्याला.
नाही ना भेटलं ना. आता साठ वर्षाने भेटायची आणि बारा वर्षाने बारा वर्षाचा तिचं भेटू शकते, पण साठ वर्षाचं कवा भेटायचं?
ते भाग्यवंत बायांना सात नद्याचं मिळून आणणार आहे.
त्याला पण भाग्यवंतच माणूस पाहिजे. आता बांधून ठेवलं काय कसं चाललंय नसतं. घाबरे गप गप चाल मग.
सोडा.
हा ऐकत ना अजिबात, त्याला धरावं लागतं तेव्हा ते ऐकते ते.
हा, उकडे उकडे नुसतं
काय बा
मग
यापच लावतो इथं.
ते का सोपं आहे का?
हा राजान बाजी असा धरावा लागतो. ती बाई लागत नाही करायला लागली लागा
ते टाकून बी देना, शिंग बिंग लागन काय होईल.
शिंगाची वन भीती आहे पुन्हा त्यांची. हा माझा धरावं लागतं बाई लागत नाही त्यांना.
त्यांना येसन टाकल्यावर मग
येसन ना आता का येसन त्यांना बाई लागत जमत नाही. नाही
मग येसनीला धरायचं.
गळ्यात चांगलं कंडीला घालतो मग धरतो, तर त्यांना गडी रगाट लागेल धरायला.
हा हा, आपल्यालाच खुराक चालू करावं लागलं मग,
आता आपल्याच खुराक चालू करावं लागेल,
नाही तर आपल्याला नाही ऐकणार ती.
नाही तर ऐकणार नाही. काय बाबा बरंच अवघड आहे. हा पैलवान बनवलं तर पैलवानच बनणार तो, पण जर मनाव घेतलं तर पैलवान होणार, नाही मनाव घेतलं कसला पैलवान होतोय? तो लागला खाली मीठ मोडून खायला लागला. पैलवान बनणार पण ते, पण मनात पाहिजे पैलवान व्हायचं म्हणून. काय होईल मनात ते पण चांगला जागा का वडवाने खाते ते जाग्या. ठीक आहे आली या आताच आली तिकडून, तिकडून आताच आली, उभी राहिली वराठी.
रात्रभर घरी नव्हती का?
नाही ना, घरी आली म्हशी पण नाही आली तिच्याबरोबर. म्हशी दिसतच नाही, ती एकटीच राहिली वाटतं. ये.
म्हणजे गोरा कोणाच येत?
ते काय माहिती कुणाचं. मी कुठे गेले तरी आवाज ऐकला. मी तिकडे होतो, त्या कोपऱ्यात ओरडलो होतो, तिथं आवाज ऐकला. ये.
आवाज दिन होती लागून उभी राहिली तिथं.
हा हा, आवाज घेतला ना माझा.
मग जाऊ.
ये.
म्हशी किती येतं?
दोन आहेत पाड्यात दोन.
दोन. मग मग
ये ये.
अ ते दिला त्या हिचं नक्कीच ते.
आणि त्यातून नेलं ते बरं झालं ना, कुत्र्याने मारलं असत.
मग हा.
बर बाय, इकडे ये, इकडे येते, इथं उभी राहा, ये इथं.
कुत्र्याने मारलं असत ते.
हा
अरे नको कुत्र बित्र असं, मी इथंच बरोबर.
इकडे इथं मी आहे की, बरं का?
नको. अरे ते नक्कीच ते मांजर
कोणाचं
होय
या इथं त्या नक्कीच. मग ते विकून गेले ना, मग तो होता शिळा भात, मग तो मी परत केला गरम आणि मग त्याला दिला थोडासा आणि मी खाला आणि ते राहिलं माझ्या जवळच. मग ते मागावून आले, तिने पाहिलं होतं ना तिथून.
होय का? आणि मग ती ती नेत का नव्हती माग येऊन आमच्या माग आलेले?
मग ते ती गेलती ना, ती तुम्ही इकडं आल्या ना, ती तिकडे गेली पाणी घेऊन, तिने पाहिलं होतं.
होय.
ह्या वर्षी पाणी लय पडला ना पावसाळी,
कधी यावर्षी पक्का पडला
लय पाऊस पडला
लय मजा लय.
तो, असं मासं बिस
मग कुठं मासा आता इकडं पाणी तरी आहे कुठं?
नाही पावसाळी
पावसाळी कुठं मासं, कुठं वळगणीचं कुठं भेटलं तर भेटलं ना, आता आपले हाय. कोण येत आता मासं बिसं मारायला?
नाही ना, नाही तर पहिले लय भेटायचं
पहिलं आणायचं म्हणजे रात्रीच्या जायचं.
गवत मांदळ गवतात अजून पाय टाकवाना.
आणि गवत पण लय
गवत लय आणि ती यंदा कुठं लावल्यात का या लोका एखादी लावल्यात जमिनी कोणच्या कोणी लावल्यात तर कोणी बघ या सुन्यानी तो भाऊ माझा ही पटी त्याने ती ती लावतो ना आणि बोलतो का पाऊस हे पाणी आला उन्हाळी
नाही ना लावले.
हे कोणी लावला आता ह्यो?
तर ह्यो धाप ना तो वरचा धाप, तो तेच ते भावाने माझ्या लावला होता तो.
हा, ते तुझ्या संग येते त्यांनी.
हा हा, हे हे दोन धाप हे.
होय, बाहेर आता.
बरा झाला का भात त्याच्यात?
नाही भात हे बघा दिलंय टाकून ते.
हा म्हणजे काय झालं, पाऊस जास्त झाला त्यामुळे भात लोळला देऊ.
पाऊस झाला जास्ती ना उगाच आणि एकदम असा रोगच पडला उगाच, एवढी बारीक बारीक कणसी आणि भातच नाही कुणाला भेट.
हम्म.
मग आता गावात जाती होय, गावात चालली इथं जाती होय.
हं? नाही इथं चालले,
हा मग ये जाऊन, ये ये ये.
इथं चेंदीकडं येते जाऊन.